नमस्कार मंडळी, आज आपण हिरव्या मिरचीचे गोड, आंबट, तिखट चवीचे पंचामृत कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला साधारण 2 ते 3 चमचे तेल ओतायचे. तेल छान गरम झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचे. हिंग घातल्यानंतर थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर इथे मी 15 ते 20 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अंदाजे तुम्ही अर्धी वाटी घेऊ शकता. आता या हिरव्या मिरच्या आपल्याला या तेलावरती छान अशा परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिरच्यांचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आता साधारण 1 ते 2 मिनिटभर आपण या मिरच्यांना छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी 3 चमचे बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं घालत आहे. इथे तुम्ही खोबऱ्याचे कापसुद्धा घालू शकता. खोबरं घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे भाजून घेतलेल्या तिळाचे कूट घालायचे आणि पुन्हा आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरापूड घालायचे. इथे मी भाजून घेतलेली जिरापूड घालत आहे. त्यानंतर अर्धा चमचा धनापूड घालायचे. आता हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचे. तिखट घातल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला इथे भाजून घेतलेल्या जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे 4 चमचे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. कूट घालून पुन्हा मिक्स करून यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर इथे मी चिंचेचा कोळ तयार करून घेतलेला आहे, तो घालत आहे. इथे 2 चमचे मी चिंच गरम पाण्यात भिजत घातली होती आणि त्याचा मी कोळ तयार करून घेतलेला आहे. आता कोळ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं अजून पाणी घालायचं आहे. पाणी यासाठी घालायचं आहे जेणेकरून आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या छान अशा वाफल्या जातील, कारण आपण या मिरच्या यामध्ये थोडा 5 मिनटं वाफवून घेणार आहोत. तर पाणी घातल्यानंतर इथे चवीनुसार गूळ घालायचं आहे आणि गूळ घातल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे पंचामृत आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया आणि 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त सुंदर असं आपल्या या पंचामृताला रंग आलेला आहे आणि खूप चविष्ट झालेला आहे. खूप सुंदर असा सुगंधसुद्धा सुटलेला आहे. तर चला आता गॅस बंद करूया आणि सर्व करून घेऊया. तर तुम्हालाही मिरचीचे पंचामृत कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.